मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, आमचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, भारतरत्न तेंडुलकरजी, पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकरजी, आर आर पी इलेक्ट्रॉनिक्सचे चेअरमन आणि man of the day Rajendra Chodankarji, Shri Harshdeep Kambleji, Prashant Deshmukhji, Krishnaprakashji, Shri S K Sainiji, Ashok Singareji, Kailas Shindeji, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, चोडणकर परिवाराचे सर्व सदस्य आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सेमकॉन क्षेत्रातला पहिला प्रकल्प भारतातला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय. Let the world know that while other states are announcing investments in semiconductor, Maharashtra is the first state to have a full-fledged facility in semiconductor manufacturing ecosystem. Rajendraji, we are proud of you. मला या गोष्टीचाही आनंद आहे की एका मराठी माणसाने या ठिकाणी भारतामध्ये पहिल्यांदा ही इकोसिस्टम उभी केली आणि त्याला थोडी जोड देतो की याची क्लीन रूम तयार करणारा एक नागपुरी पण आहे, त्याचा मला एक नागपूरकर म्हणून विशेष आनंद आहे. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख झाला की ओसॅट आणि एटीएमपी मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामधलं हा टप्पा या ठिकाणी गाठणारा पहिला प्रकल्प म्हणून आज आपण आर आर पी कडे पाहतो आणि निश्चितच आपल्या सगळ्या वाटचालीमध्ये ज्याचा उल्लेख डॉक्टर काकोडकरांनी केला की आम्ही आय टीच्या क्षेत्रात खूप पुढे गेलो, आम्ही डिझाईनच्या क्षेत्रात पुढे गेलो, पण जे रिअल हार्डवेअर आहे त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी एक कमतरता आम्हाला भासत होती. आणि विशेषतः भारतासारख्या देशाला आणि जगालाही कोविडच्या काळात हे लक्षात आलं की जेव्हा ग्लोबल सप्लाय चेन ब्रेक होते आणि मग तायवान, चीन, जपान, स्पेशली चीन याच्यावर अवलंबून असलेले जे उद्योग आहेत की ज्यांच्याकडे सगळं इलेक्ट्रॉनिक्स, चिप्स आणि सगळ्या गोष्टी या त्या देशातनं येतात, तिथनं ही सिस्टीम डिस्टर्ब झाली, डिस्टर्ब झाली तर कसं कम्प्लीट मॅन्युफॅक्चरिंग स्टँडस्टील होतं. आणि म्हणून त्यावेळी अतिशय प्रकर्षानं आपल्याला हे जाणवलं की सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये भारताला पुढे जावंच लागेल. आम्हाला जर जगामध्ये एक विकसित राष्ट्र म्हणून प्रस्थापित व्हायचं असेल आणि जगाच्या संपूर्ण व्यवस्थेचा भाग आम्हाला व्हायचा असेल तर आम्हाला ही इंडस्ट्री आमच्याकडे एस्टॅब्लिश करावीच लागेल. केंद्र सरकारमध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या संदर्भात एक मिशन हातामध्ये घेतलं आणि त्या मिशनला सपोर्ट करणारी एक इकोसिस्टम देखील त्यांनी तयार करण्याचा प्रयत्न भारतामध्ये सुरू केला. मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये आपली स्वतःची पॉलिसी तयार केली, आपलं स्वतःचं इन्सेंटिव्ह पॅकेज तयार केलं आणि आपली स्वतःची सपोर्टिंग इकोसिस्टीम तयार केली. आणि मला अतिशय आनंद आहे की त्या इकोसिस्टीममध्ये सगळ्यात पुढे जर कोणी असेल तर चोडणकरजी, राजेंद्रजी, तुम्ही आणि आर आर पी सगळ्यात पुढे आहे, हे बघून मला अतिशय मनापासून आनंद झालाय. आणि एकदा सुरुवात झाली की त्याच्यानंतर ते अनस्टॉपेबल असतं आणि आज आम्ही हे अनुभवतोय. आता नुकतंच गेल्या महिन्यामध्ये आम्ही टावर सेमीकंडक्टर, जी एक इस्रायली कंपनी आहे आणि अडाणी यांचं एक जॉईंट व्हेंचर आहे, त्यांची जवळपास टेन बिलियन डॉलरची सेमीकंडक्टरमध्ये एक इन्व्हेस्टमेंट अप्रूव्ह केली, त्याची देखील सुरुवात होते. हॉरिबा जी आहे त्यांनी देखील नागपूरच्या प्लांटच्या उद्घाटनाच्या वेळी सांगितलं की they also want to come into semiconductor ecosystem. त्यामुळे कोणाला तरी सुरुवात करावी लागते आणि त्याच्यानंतर it follows. सुरुवात करणारा महत्वाचा असतो आणि सुरुवात करणारा आर आर पी आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी अतिशय मनापासनं शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे डिजिटायझेशन चाललंय, ज्या प्रकारे इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल इकोसिस्टीम आपल्या संपूर्ण जीवनाला बदलते. आणि खरंच आहे, आता डॉक्टर काकोडकर साहेबांनी सांगितलं, पूर्वी आपण असं म्हणायचो की बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे.
त्यामुळे ही जी सगळी इकोसिस्टीम आहे ही भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्वाची आहे. आज आपण पाहतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जवळपास सर्व क्षेत्रांमध्ये आपली जी काही क्षमता आहे ती क्षमता बदललेली आहे आणि आपलं जे काही बिझनेस आपण कंडक्ट करायचो तो देखील मोठ्या प्रमाणात बदललेला आहे. त्यामुळे डिजिटल वर्ल्ड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन गोष्टी ज्या प्रकारे आपलं जीवन बदलणार आहेत, भविष्यातल्या रोजगाराच्या संधी असतील, भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत ही जी काही क्रांती होते त्या क्रांतीमध्ये अग्रभागी राहायचं असेल, अग्रस्थानी राहायचं असेल तर सेमीकंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला तो दिवस देखील दूर दिसत नाही. मगाशी आपण सांगितलं की रडार आणि आर एफ दोन्हीलाही आम्ही कॉम्प्लिमेंटही करू आणि रिप्लेसही करू. मला विश्वास आहे की जगामध्ये ही रिप्लेसमेंट टेक्नॉलॉजी जी आर आर पी तयार करणार आहे ती जगातले इतर देश देखील वापरताना आपल्याला दिसतील आणि त्यावेळी खरा आपल्याला अभिमान असेल की आमच्या देशाने जी टेक्नॉलॉजी तयार केली, जी रिप्लेसमेंट तयार केली ती आता जग या ठिकाणी वापरत आहे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर डिझाईनमध्ये आजही जगामध्ये भारतीय जे आपले काम करतायत त्यांच्या एवढं डिझाईन एक्सपर्टीज हे इतर लोकांचं नाही आहे. भारतीयांनी डिझाईनचं क्षेत्र पूर्णपणे पादक्रांत केलेलं आहे, पण त्याला सपोर्टिंग मॅन्युफॅक्चरिंगचं सेक्टर कुठेतरी मागे राहिलं होतं. आता तेही इतक्या वेगानं आपण पुढे चाललो आहोत. मला विश्वास आहे की ही जी काही आपण भारताची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, महाराष्ट्राची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी म्हणतो, भारताची फाय ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतो आणि दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत म्हणतो, या सगळ्याकरता सगळ्यात महत्वाचं काही असेल तर ही सेमीकंडक्टर इकोसिस्टीम आहे आणि त्या इकोसिस्टीमची सुरुवात आज आपल्याकडे झाली आहे. खरं म्हणजे एकटी ही इंडस्ट्री अशी आहे की जी ट्वेंटी थर्टी पर्यंत वन ट्रिलियन डॉलरला चाललेली आहे. त्यामुळे जी व्हॅल्यू ही क्रिएट करते आहे, एक प्रकारे लोकांचं लाईफ बदलण्याकरता, लोकांचं जीवन बदलण्याकरता ज्या प्रकारचे कॉन्ट्रीब्युशन ही सगळी इंडस्ट्री या ठिकाणी देणार आहे ती खरोखर थक्क करणारी अशा प्रकारची आहे. मला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की शेवटी सेमीकंडक्टर इंडस्ट्रीवर नेहमी एक आरोप होतो की सस्टेनेबिलिटीकडे थोडं दुर्लक्ष या इंडस्ट्रीचं होतं, कारण ही पॉवर इंटेन्सिव्ह आहे, ही वॉटर इंटेन्सिव्ह आहे. पण आर आर पीने त्याच्याकडे देखील लक्ष दिलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस आतमध्ये सगळा आढावा घेत होतो त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं की या ठिकाणी डिसॅलिनेशनच्या माध्यमातून पाणी वापरलं जात आहे, त्यामुळे पाण्याचा कमीत कमी म्हणजे जो ऑप्टिमम वापर आहे आणि जो रियूज आहे तो करण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की आज भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः पॉवर सेक्टरमध्ये ज्या प्रकारे रिन्युएबलचा वापर करतोय त्यामुळे या इंडस्ट्रीवर थोडा जो एक सस्टेनेबिलिटीच्या संदर्भात एक आरोप व्हायचा तोही आता दूर व्हायला लागलाय किंवा झालेला आहे. आणि त्याच्याकडे आपण हे सगळं तयार करताना विशेष लक्ष दिलं हे राजेंद्रजी अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आजचा दिवस हा देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे असं मी या ठिकाणी निश्चितपणे म्हणेन, कारण सेमी कंडक्टर इंडस्ट्रीची हिस्ट्री भारताची पुढच्या दहा वर्षानंतर भारत जेव्हा या इंडस्ट्रीमध्ये अग्रसर असेल त्यावेळी ज्यावेळेस ही हिस्ट्री वाचली जाईल त्यावेळी या ठिकाणी राजेंद्र चोडणकरजी आणि अर्थातच त्यांना गाईड करणारे काकोडकरजी आणि त्यांना सपोर्ट करणारे तेंडुलकरजी अशा सगळ्यांचं नाव हे निश्चितपणे मला असं वाटतं यामध्ये अगदी सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. मी आज आर आर पी परिवार या ठिकाणी जे सगळे लोक, ही एक टीम आहे, ही जी टीम सगळं हे काम करते आहे या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि दोन हजार सव्वीसच्या त्या दिवसाची वाट पाहतोय. त्या दिवशी देखील आम्हालाच बोलवा, म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्हीच असणार आहे, आम्हाला काही शंका नाही आहे. पण त्याही वेळी दोन हजार सव्वीस मध्ये देशातली पहिली चिप ही ज्यावेळेस तुम्ही डेडिकेट कराल त्यावेळेस आम्हालाच बोलवा. अशा प्रकारचं आमचं ऍडव्हान्स बुकिंग तुमच्या मना तुमच्या मनात असो का नसो, आम्ही आमचं ऍडव्हान्स बुकिंग या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.